नमस्कार मित्रांनो. मित्र हो, रिमझिम पाऊस येत होता. रात्रीचे दहा वाजले होते. गाडी आउटरला थांबली. चावलखेडा रेल्वे स्टेशन आले होते. प्लॅटफॉर्म दूर होता. डब्यामध्ये खूपच कमी लोक होते. बाहेर अंधार आणि पाऊस चालू आहे, झिमझिम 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 पाऊस चालू आहे मस्तपैकी. तिघं मित्र डब्यात बसले होते, संजू, रवी व विनोद. साधारणतः पंचवीस वर्षापर्यंत त्यांचे वय होतं. गप्पा मारत मस्त बसले होते. चला, आउटरला गाडी थांबलेली आहे. चावलखेडा स्टेशन आलं आणि डब्यातसुद्धा खूप लोक कमी होते. फक्त हे तीन लोक आणि पाच सहा लोक असतील फक्त. बघ कोणी कुठं कोणी कुठं असं बसलेलं, शांतपणे बसलेले होते. बाहेर पाऊस चालू आहे आणि डब्याच्या बाहेर खिडकीतून एक शेंगदाणेवाला आला. शेंगदाणे घ्या साहेब, शेंगदाणे शेंगदाणे. बापरे, तिघांनी एकदम आश्चर्याने पाहिलं. बापरे, दहा वाजता हा शेंगदाणे विकतो रात्री. आता गाडी पण तो गाडीच्या बाहेर डब्याच्या खिडकीसमोर मस्त असं फिरत होता अंधारामध्ये. रवी आणि विनोद म्हणाले, शेंगदाणे घेऊया. पण संजूला एकदम शंका आली. संजू म्हणाला, थांबा थांबा, शेंगदाणे घेऊ नका, मी बघतो. यांनी दोघांनी आश्चर्याने पाहिलं का काय संजू, अरे काय बघायचं शेंगदाण्यामध्ये? तर शेंगदाणे नाही, अरे बाहेर पाऊस चालू आहे, अंधार उडपी आणि हा खिडकीसमोर इकडे तिकडे कसं काय फिरतोय? चेहरा बघा खिडकीजवळ आहे त्याच्या आणि समोर खिडकीसमोर त्याची टोपली मस्त धरलेली आहे, शेंगदाणे घ्या शेंगदाणे घ्या. तर मग काय झालं, मग घेऊया आपण, चला. दोघांनी खिशातून पैसे पाडले. संजू परत म्हणाला, नाही नाही थांबा, एक दोन मिनटं थांबा फक्त. आणि संजू पटकन उठला. आता गाडीत सर्व शांत वातावरण, पाच सहा लोक असतील इकडे तिकडे बसलेले, डब्यामध्ये कोणीच नाही. संजू दरवाजाजवळ आला, दरवाजा उघडला. आता पाऊस चालू असल्यामुळे दरवाजा लावून घेतला होता, पण खिडकीतून तो मस्त दिसत होता. हे दरवाजा उघडला आणि बाहेर ढुंकून पाहिलं. पाहिलं तर अरे बापरे, खिडकीकडे पाहिलं, ज्या खिडकीत तो शेंगदाणेवाला उभा होता तिथं शेंगदाणेवाला नव्हता. अरे हे एवढं कसं काय चालला गेला? त्याने आजूबाजूला पाहिलं. इंजिनपासून यांच्या फक्त तिसरा डबा होता आणि इंजिन अशा ठिकाणी उभं होतं की समोर एक लहानशी नदी, नदीच्या पुलाजवळ इंजिन होतं आणि मागे डबा आणि पटरीच्या खाली एकदम असं खोलगड भाग, बोगद्यातून एक लहानसा डांबरी रोड होता, पुढे पुढच्या बाजूला नदी होती. संजूला एकदम शंका आली, अरे इथं तर एकदम खोलगड भाग आहे आणि कसं काय शेंगदाणेवाला इथं होता? आणि तो तर असा खिडकीसमोर त्याचं टोपलं होतं आणि तो दिसत होता. पुन्हा संजूने आजूबाजूला पाहिलं, कोणी नाही, शेंगदाणेवाला कोणी नाही.
मागे वळला. त्याला बरं झालं, शेंगदाणेवाला चालला गेला. पण कसं शक्य आहे? प्लॅटफॉर्म नाही, काही नाही. आणि बसला समोर. तेवढ्यात खिडकीमध्ये पुन्हा त्याला तो शेंगदाणेवाला दिसला. शेंगदाणे घ्या साहेब, शेंगदाणे, शेंगदाणे. बापरे. रवी आणि विनोद म्हणाले, नाही नाही, शेंगदाणे घेऊया. संजू म्हणाला, नको नाही, शेंगदाणे घेऊन, अरे घेऊ नका ना, असं कसं काय घेऊ नका. त्यांनी आश्चर्याने त्याच्याकडे बोलले, का काय घेऊ नका? तो अरे हा बदमाश दिसतो कोणतरी, खिडकीजवळ त्याचे टोपले आणि तो मस्त वाकून तुम्हाला सांगतो, त्याचा चेहरा दिसतोय. मग काय झालं? मग रवी एकदम म्हणाला, संजूला नाही घेऊ नका. संजू उठला तोपर्यंत रवी आणि विनोदने शेंगदाणा सांगितलं, अ भाऊ शेंगदाणे दे, दोन दे तू पुढे, संजू तुझ्यासाठी पाहिजे का? संजू म्हणाला, नाही नाही मला नको, अरे तुम्ही पण घेऊ नका. पण तेवढ्यामध्ये रवी आणि विनोदने शेंगदाण्याचे पुडे घेतले, दोघांनी दहा दहा रुपये दिले. आणि संजू तू पण घेतो का? संजू म्हणाला, नाही नाही मी घेणार, तुम्ही तुम्ही घेतले कशाला, अरे तुम्ही घेतले कशाला, फेका तू शेंगदाणे. यांनी आश्चर्याने बघू लागले, अरे काय मनुष्य आहे, शे तुला घ्यायचे नशील तर नको घेऊ, आम आम्ही देतो ना, आमच्यातले शेंगदाणे खाऊन घे, बस तर झालं. पण डोळे विस्फारून संजू पाहत होता. शेंगदाणेवाला साधारणतः पन्नाशीचा मनुष्य असेल. अंधारामध्ये फक्त त्याचा चेहरा दिसला एकदम भेसूर. संजू विचार करतो की यांना भेसूर चेहरा कसा दिसला नाही. तर अरे बाबा तो कसा आहे बघितला का? रवी आणि विनोद म्हणाला, अरे बाबा तो कसा आहे, तुला शेंगदाणे खायचे का? तर त्याच्याकडे कशाला बघायचे, शेंगदाण्याकडे बघायचे, शेंगदाणे बघा किती छान आहे, मस्त ते दोघं खाऊ लागलेत. संजू परत उठला, पटकन दरवाजाजवळ गेला. आता हे डब्याच्या मध्यभागी बसले होते, पळत पळत दरवाजाजवळ गेला आणि फट फटकन ढुंकून बाहेर बघितलं. दरवाजातून बाहेर पाहिला, पाहतो तर खिडकीजवळ तर कोणीच नाही, गाडी तिथंच उभी होती. अरे खाली किती खोल रस्ता आणि हा कसं काय खिडकीतून शेंगदाणे विकतोय? मग घाबरला, एकदम थरथर कापा लागला, अंगा एकदम काटे आले. परत तिकडे आला, अरे तोपर्यंत शेंगदाणेवाला गायब झाला होता. रवी आणि विनोद मस्तपैकी शेंगदाणे खात होते. हा म्हणाला संजू, अरे बाबा मी सांगतो घेऊ नका घेऊ नका, तुम्ही घेतलेत. रवी एकदम म्हणाला, अरे काय झालं, शेंगदाणे ते. मग संजू म्हणाला, अरे बाबा तो बाहेर खिडकीजवळ उभा होता ना. म्हणे हो, कसं शक्य आहे? हो बाहेर प्लॅटफॉर्म होता का खिडकीजवळ उभा आहे? अरे बाहेर पाहिलं का किती खोल बाग आहे आणि खाली तर एकदम खोल दरी आहे आणि तिथून तर नदी रस्ता आहे आणि जिथं बरोबर रस्त्याच्या वरती आपला डबा आहे. बापरे, दोघांनी खिडकीतून ढुंकून पाहिलं, खरंच खाली खोल भाग होता. संजू म्हणाला, अरे बाबा तो हवेत कसं का तरंगत होता? हे म्हणाले, नाही रे तुला भास झाला असेल. तर अरे मला भास झाला असेल की खाली तो तरंगत होता, परंतु तुम्ही तर खिडकीतून विचार करा ना. दोघांनी विचार करायला लागले, तर जाऊ द्या बा, रात्रीची वेळ आहे, संजू तुला की नाही भास होत आहेत, बास मस्त शेंगदाणे खायला लागले, घे संजू तू पण घे का. संजू म्हणाला, नाही मी नाही घेणार बाबा रे, असं कसं का करता तुम्ही? पण दोघांनी ऐकलं नाही, मस्त शेंगदाणे खाणं सुरू केलं. हे दोघं हसू लागले, काय संजू काहीतरी भास होता तुला, तू खिडकी लाव आधी, खिडकी लाव. मग यांनी काय केलं, पाऊस जोरात येतोय म्हणून फक्त काचेची खिडकी लावली. दोघं शेंगदाणे मस्त खात आहेत.
बस लगे गाडीला सिग्नल मिळाला. रेल्वे लगेच तिथून हलली. हळूहळू हळूहळू पुलावरून निघाली आणि बरोबर चावलखेडा स्टेशनावर थांबली. संजूने श्वास सोडला. बापरे, अरे विनोद, रवी, अरे तुम्ही खरंच शेंगदाणे खाऊ नका. अरे तो शेंगदाणेवाला नव्हता, तो भूत होता. तो तो शेंगदाणेवाला आणि भूत, अरे भूत कधी शेंगदाणे विकतो का? दोघं हसू लागले, विनोद आणि रवी. त्यांनी काही ऐकलं नाही. हळू मस्तपैकी शेंगदाणे खात होते, गप्पा मारत होते. ते म्हणाले, संजू अरे घे रे आमच्यातून थोडंसं घे, तू तू नाही विकत घेतले, एवढं काय घाबरलेला तर, पण आम्ही तर घेतलेलं ना, आमच्यातून खा. संजू म्हणला, नाही मी खाणार नाही. अरे बाबा ते भूताने विकलेले शेंगदाणे, कमाल करतो तू, काय भूताने वगैरे. डब्यामध्ये शांत होतो, लोक आरामशीर बसले, कोणी गप्पा मारत होते, फक्त पाच सहा लोक. त्यांच्या डब्यात कोणीच नव्हतं. आता पावसाळ्याचे दिवस, त्याच्यामुळे डब्यामध्ये काही गर्दी नव्हतीच. आता तिघे मित्र सरकारी ऑफिसांमध्ये जळगावला नोकरीवर होते. जळगाव ते अंमळनेर असे रोज अपडाऊन करायचे. पण त्या दिवशी त्यांना काही काम होतं, कामामुळे त्यांना तिघांना उशीर झाला. संध्याकाळी सात वाजता येणारे पॅसेंजर त्यांना काही सापडले नाही. मग आरामशीर मस्त गावात फिरले, मस्त चहा पाणी केलं. चला आता घरी जायचे आहे, दुसऱ्या गाडीने आपण जाऊ. साडेनऊ वाजता एक पॅसेंजर होती. जळगावला ते गाडीत बसले त्यावेळेला पाऊस वगैरे काही चालू नव्हता, शांत वातावरण होतं आणि प्रवासी पण फार कमी होते, कारण सातच्या गाडीत बरेच लोक निघून गेले होते. एक गाडीत बसले, आरामशीर येत होते, गप्पा वगैरे मारत. थोडेफार लोक काही पारधीला उतरून गेले. मग पारधीवरून गाडी सुटली, चवलखेडा आलं. चवळ चवलखेडा येता बरोबर आउटरलाच गाडी थांबली होती आणि तिथून तो नेमका शेंगदाणेवाला आला होता. संजू म्हणाला, हे बघ, रात संध्याकाळी सातच्या गाडी शेंगदाणेवाले असतात, ते चवलखेडा धरणगावपर्यंत असतात, धरणगावच्या पुढे कोणी येतच नाही. आणि ह्या वेळेला असं कसं, एवढं उशिरा कसं का तो शेंगदाणेवाला आला आणि तो बाहेर कसं काय फिरत होता? रवी आणि विनोदला जरा शंका आली, खरंच तू म्हणतो ते बी गोष्ट खरी आहे. बाहेर जर प्लॅटफॉर्म होता आणि खाली खोल भाग होता तर खिडकीमध्ये तो कसं का उभा होता? खिडकीतून त्याने त्याचे टोपलं अगदी खिडकीजवळ होतं आणि तो मस्त येतो. मग संजू म्हणाला, अरे बाबा मी तुम्हाला तेच सांगतो, ते शेंगदाणे खाऊ नका. मग एक जरा घाबरलेत दोघांनी, थोडेफार शेंगदाणे खाल्ले होते, तसे हातात धरून ठेवले. काय करायचं? त्यांना जरा मनात भीती वाटली की खरंच काय संजू सांगतो त्याच्यात बी काहीतरी तथ्य. चावलखेड्यावरून गाडी सुटली. बस पुढे आता धरणगाव. मुसळधार पाऊस सुरू झाला, गाडी चालली होती मस्त, आणि अचानक पुन्हा ते खिडकीवर कोणतरी टकटक टकटक केलं. बाहेरून आवाज आला, शेंगदाणेवाला शेंगदाणेवाला भाऊ शेंगदाणे घ्या शेंगदाणे. मग त्याने मस्त खिडकी ठोकली. दोघं खिडकीतच बसले, एकदम दचकले. बाहेर पाहिला, फक्त एक आकृती दिसत होती. बाहेरून आकृती दिसते आणि तो दरवाजा ठोकतोय दोघं हाताने. एटी शेंगदाण्याची टोपली गेली कुठं?
बापरे, घाबरले दोघं. पटकन बाजूला आलं. संजू पण डब्यात उभे राहिले, इकडे तिकडे पाहायला. संजू, विनोद लगेच पुढच्या बाजूला गेला. पुढ पुढच्या बाकाकडे गेले तर काही बाका खाली होती, दूर दूर असे लोक बसले. तर तिथून फक्त खिडकीतून पुन्हा तो दिसला, शेंगदाणेवाला, शेंगदाणे घ्या साहेब, शेंगदाणे घ्या. बापरे, तिघांना एकदम थरकाप झाला की बाहेर पाऊस चालू आहे, गाडी चालते आणि खिडकीतून का कसं आहे. संजूने लगेच समोर एक बसलेला माणसाला, बघा खिडकीतून शेंगदाणेवाला कसं का खिडकीतून शेंगदाणे विकतोय, बघा बघा बाहेर. तो अरे कुठं कोण बाहेर आहे, अरे पाऊस चालू आहे, कोणा नाही, तुम्हाला काय वेळ बीळ झाला का, का दारू पिलेली तुम्ही, जास्त झाली का का तुम्हाला, जा गुपचूप बसा तिकडे मुकाट्याने. बापरे, तो वयस्कर मनुष्य होता. त्याने लगेच यांना दटवलं. दुसरे दोन तीन लोक आजूबाजूला बसले होते, त्यांनी पण पाहिलं, कमाल आहे अहो, तुम्हाला खिडकीच्या बाहेर कोण दिसतोय तुम्हाला, तुम्हाला की नाही जास्त दारू झालेले दिसले, बसा गुपचूप मुकाट्याने, डबा खाली आहे ना, आम्हाला काय घाबरता. त्यांनी पाहिलं खिडकीत काहीच नव्हतं, खिडकी सगळ्यांच्याच बंद होत्या, सर्व काचेची खिडकी होती, बाहेर अंधार उघड. यांना मात्र त्या अंधारामध्ये सुद्धा त्याचे चेहरे दिस दिसत होते शेंगदाणेवाल्याचे. आणि तो एकटा नव्हता, अजून तो दोन तीन आकृत्या बाहेर अंधारामध्ये अशा आकृत्या कशा दिसतात काळ्या, खिडकीवरती मस्त थाप मारत होते. बापरे, मग तिघं घाबरले, पुढे आले एका ठिकाणी जिथं होते तिथं बसले, फक्त खिडकीत न बसता मध्यभागी बसले ते. पाहू लागले इकडे, खरं काय करायचं, संजू तू सांगत होता बरोबर आहे, आता यांच्या हातात शेंगदाण्याचे पुढे हातात, फेका फेका शेंगदाणे, अरे कुठे फेकायचे, खिडक्या तर बंद आहे. यांनी फटकन दोघांनी पुढे बाका खाली फेकले फेकले आणि आश्चर्याने पाहू लागलं. ते पुढे असे हलायला लागल्या आणि काय त्या पुड्यातून असे किडे बाहेर आलेत. बापरे, काळे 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 काळे, पावसाळ्यात ते पावसाळ्यात ते किडे तयार होतात ना, ते काळे किडे मस्त डब्यात इकडे तिकडे फिरायला लागले. बापरे, घाबरले नाही. संजू म्हणाले, बघा अरे तुम्ही काय केलं. रवीने धाडस केलं, एक पुडी परत उचलली आणि पुडी उघडली, पुडी उघडलं तर त्याच्यात किडेच किडे, फटकन ते फेकले. दुसरी पुडी पडलेली होती ती पण उचलली तर त्याच्यात बी किडे, दोघंच झटकले. बापरे, इतके किडे कसे आणि आपण काय खाल्लं मग, शेंगदाणे खाल्ले का किडे खाल्ले? त्यांनी खाल्ले रवी आणि विनोदने, ते थरथर कापायला लागले, घामे घुम झाले, घाम सुटला त्यांना एकदम इतके. त्यांना वाटलं तर काय होईल ना काय नाही. डोळे विस्फारून एकमेकांकडे पाहायला लागले. कोणतरी खिडकी ठोकली आणि बाहेरून आवाज आला, शेंगदाणेवाला भाऊ शेंगदाणे घ्या शेंगदाणे. बापरे, संजू, रवी, विनोद थरथर थरथर कापत होते. बापरे, या लोकांना कसे दिसलं ना, आपल्याला कसं आपल्या पाठीमागे लागले. हे समजून चुकलं की हे भुताटकी हे नाही बघ, आता धरणगाव आलं का फटकन उतरू आणि डब्यातून निघून जाऊ बाबा. शेंगदाणेवाला तो तोपर्यंत गायब. तेवढ्यात धरणगाव स्टेशन आलं. धरणगाव स्टेशन आलं, गेले. दरवाजा दरवाजा उघडतच नव्हता. दुसऱ्या साईडला दरवाजा मात्र सर्व लोक, पाच सहा लोक जे बसले ते उठले आणि दरवाजाकडे गेले. त्याने दरवाजा उघडला आणि तिथं खाली उतरले. यांनी दोन्ही साईडचे दोघं दरवाजे पाहिले, दोन्ही पॅक. चला चला पुढच्या बाजूने जाऊ आपण. धरणगाव स्टेशनवर ते लोक निघून गेले, उतरले. आता उतरल्यानंतर हे उतरतील तेवढ्यामध्ये काय झालं कोणास, एकदम ते दरवाजे दोन्ही दरवाजे बंद होऊन गेले.
जोरजोराने दरवाजा ठोकताय, उघडण्याचा प्रयत्न तो काही नाही. लगेच स्टेशनवर एकदम शांत होता आणि बाहेर पाऊस, आता पावसाचा जोर कमी झाला तर झिमझिम झिमझिम पाऊस येत होता. धरणगावरून गाडी सुटली. पुढे लोणं भोवना स्टेशन आलं. लोणं भोवना स्टेशन थांबली, पण दरवाजे उघडायचे नाही. तिघांच्या अंगाला एकदम काटे आले की बापा रे, आपण खूप फसलेलो आहे, भूताटकी होती. पण संजू म्हणाला, जाऊ दे ना, आता कुठं शेंगदाणेवाला गेला तो. विनोद आणि रवी थरथर कापूत उभे होते. मग खाली बाकावर बसून गेले, घामेघूम झालेले. हा शेंगदाणेवाला असा कसा मध्ये टाकरखेडा आणि त्याच्यानंतर अंमळनेर. बस टाकरखेडा स्टेशनावर आली गाडी. स्टेशनावरती आली, थांबली. यांनी पुन्हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न, मोठमोठ्या ओरडला की दरवाजा पॅक कसा आहे, उघडत कसा नाही. चला, टाकरखेडा स्टेशनसुद्धा सुटलं. त्यांना वाटलं, बापरे, आता कसं करायचं? अमळनेर स्टेशन आल्यावर जर हा दरवाजा नाही उघडला तर आपण कसं काय बाहेर पडायचं? पण विनोद म्हणाला, अरे बाबा, अमळनेर स्टेशनवर एवढी भरपूर लोक चढतात, ते कोणी ना कोणी बाहेरून काही झालं असेल तर बाहेरून उघडतील ना. अर्थात पण लॉक तर आतून बघा ना, आतून कडी पट्टी पॅक केली केलेली, आतून आपल्याला लॉक करता येतो, बाहेरून थोडी लॉक करता येतो, ते कसं उघडतील? त्यांनी बघितलं सर, दरवाजे तर चारी दरवाजे चेक केले, चारी दरवाजे आतून लॉक नव्हते पण उघडत नव्हते. यांना वाटलं आता आपण खूप फसलेलो आहे. चला, तिथून गाडी सुटली. धड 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 तू गाडीतील बाहेर जोरदार पाऊस आले. पुन्हा माग बाकावर बसले. गाडीमध्ये मंद लाईट चालू होते, जास्त लाईटही नव्हते. आणि तेवढ्यामध्ये यांचं लक्ष गेलं बाहेर, पुन्हा खिडकीतून शेंगदाणेवाला, शेंगदाणेवाला साहेब, शेंगदाणे घ्या, साहेब शेंगदाणे घ्या. बापरे, चालत्या गाडीत हा कोणी, हा काय करायचं? विनोद आणि रवीच्या पोटात एकदम दुखा लागला आणि एकदम वांती जास्त त्याने आ करतात दोन चार किडे डायरेक्ट तोंडातून बाहेर पडले. ओ बापरे! हा संजूला एकदम कापरे भरले. संजूला, तरी मी तुम्हाला सांगतो तो शेंगदाणे खाऊ नका, शेंगदाणे खाऊ नका, हे काय झाला? बापरे, रडकुंडीला येऊन गेले ते. पुन्हा त्यांनी वांतीसारखं दोघांना वांत्या व्हायला लागल्या. वांते झा व्हायला लागल्या तेवढ्या धडाधड दो किडे बाहेर पडले. संजू म्हणाला, अरे बाबा रे, पडू द्या, पडू द्या, ते किडे पोटात गेले, ते बाहेर तरी निघतील. कशाचे काय. रवी आणि विनोद थरथर कापत होते आणि घामेघूम, काय करायचं? आणि तिघं तिघं एकदम दचकले ना. दरवाजात तो शेंगदाणेवाला उभा होता, हातात टोपली. तो तिथूनच ओरडला, साहेब शेंगदाणे घ्या, शेंगदाणे, शेंगदाणेवाला, शेंगदाणे घ्या, शेंगदाणे. काय करा समजत नव्हतं. तेवढ्यामध्ये विनोद आणि रवी एकदम खाली कोसळले. बापरे, एकदम बेशुद्ध. बापरे. त्यांच्याजवळ फक्त टिफिन बॅग होती, पण एवढं बरं की संजूच्या बॅगेमध्ये पाण्याची बाटली होती, त्यांनी पटकन काढली, त्यांच्या तोंडावर मारली. पण समोर बघतो तो शेंगदाणेवाला गायब. ही दोघं, अरे तो शेंगदाणेवाला कुठे गेला? अरे बाबा, तो गेला. तो परत अंमळनेर स्टेशन आला. अंमळनेर स्टेशन येता बरोबर जोर लावून त्यांनी ओरडा ओरडले आणि एक तेवढ्यात बाहेरून सुद्धा पाच सहा लोक आले. त्यांनी दरवाजाला जोरात लात मारले, लगेच खाडकन दरवाजा उघडला गेला. खांद्याला लटकवलेला होता टिफिन बॅग आणि फटाफट स्टेशनावरती उड्या मारल्यात आणि पळत सुटले. पटकनमध्ये घुसले दहा पंधरा लोक, बराबर बरोबर खाली डबा सापडला, घुसून गेले. एवढं स्टेशनावरती एवढी गर्दी नव्हती, धाव धापा टाकत टाकत बाहेर आले.
तुला काय करायचं? बरं झालं बाबा आपण सुटलो त्याच्या तावडीतून. तर नाही बघ आता काय करा, घरी जाता अजून गरम पाणी प्या, मीठ मिठाचं पाणी वांती करून टाका, पोटामध्ये किडे बिडे असतील ते निघून जातील. पण दोघं म्हणाले बाबा रे काय माहिती आता काय होतं काय नाही, का काय मरून जाऊ. संजू अरे एवढे धीर नका, धीर खचू नका, तुम्ही अशी खचून जाऊ नका, घाबरू नका, काहीच होत नाही, देवाचे नाव घ्या बस. प्लॅटफॉर्मच्या बाहेर आले. आता ते तिघं असे होते की उतरल्यानंतर घरी पैदल चालले होते. आता पाऊसही झिम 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 चालू होतं रस्त्यावर, तो चालायला लागले ते. संजू, रवी आणि विनोद मस्त चालताय, शांत रस्ता. बरेच प्रवासी उतरले, कोणी रिक्षाने वगैरे निघून गेले, काही गाड्यांवरती. घराकडे निघाले. घराकडे निघाले रस्त्यावरती मागून आवाज आला, शेंगदाणेवाला भाऊ शेंगदाणे घ्या शेंगदाणे. तिघांनी एकदम दचकले, थांबले, उभे राहिले. मागे उडून पाहिला, एका बत्तीच्या खांबाजवळ तो मस्तपैकी तो शेंगदाणेवाला उभा होता. मस्त पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट होती साधी आणि टोपी घातलेली, हातात शेंगदाण्याचा एक टोपली होती. आणि तो यांच्याकडे बघून मस्त त्यांना मस्त हसला. यांच्यापासून फक्त वीस पंचवीस फुटावर, बापरे आपल्या पाठलाग करतोय, मग पळा बस. तिघं जीव घेऊन पळाला. पळत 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 एकदा ते घरी पोचले. एकाच गल्लीत ते तिघं राहत होते. घरी येताबरोबर संजूने दोघांच्या घरी सांगितलं की बाबा यांना सांभाळ्या, असं शेंगदाणेवाला आला तर शेंगदाणे खाल्लेले, बस. मग काय सर्व घाबरले. चला देवाचं नाव घ्यावा, काहीतरी फटकन रक्षा वगैरे लावून द्या बस. दोघांना कपाळाला रक्षा वगैरे लावले. जेवण तर केलंच नाही त्यांनी, रात्रभर त्यांना झोप आले आणि घरचे लोक जागा होते. सकाळी कोणी ड्युटीवरती गेलं नाही. पण एवढं बरं की ते मांत्रिकाने यांना दोघांना ताईत करून दिला, काही मंतरलेलं पाणी पाजायला दिलं, मंतरलेलं पाणी आणि ताईत, बस काही झालं नाही. दुसऱ्या दिवशी मात्र हे ड्युटीवर गेले नाही. मग त्याच्यानंतर मग यांचं अपडाऊन चालूच होतं, पण कधीही त्यांना तो शेंगदाणेवाला मात्र दिसला नाही. कोण होता तो? काय एखादा शेंगदाणेवाला ॲक्सिडेंट झाला तर तो मेला आणि तो त्या दिवशी नेमका रात्री दहा वाजता शेंगदाणे विकायला आला आणि यांनी ते शेंगदाणे घेतले. पण काही असो, ते दोघं मात्र फार मोठ्या संकटातून वाचले, त्यांचे कमी जास्त झालं नाही, एवढं मात्र खरं. आता तिघांनी अनुभव आम्हाला सांगितला, आता खरं खोटं त्यांनाच माहीत, का आम्हाला घाबरवण्यासाठी तसं सांगितलं त्यांचे त्यांना माहिती. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढं, पुन्हा भेटायला लवकरच, तोपर्यंत गुड बाय.